नमस्कार मित्रांनो, हातजोडी पायापडी या वनस्पतीबद्दल आश्चर्यकारक प्रभाव आहे. ही प्रत्यक्षात चामुंडा देवीची प्रतिकृती आहे. ज्याच्याकडे हे असते तो आश्चर्यकारकपणे प्रभावी होतो. यात नकारात्मक गोष्टींपासून संरक्षण आणि संपत्ती संवर्धनाची शक्ती आहे. असे मानले जाते, याचा वापर करणाऱ्या साधकावर देवी चामुंडाची कृपा होते. हे साधकाचे रक्षण करते आणि त्याला प्रवास, वादविवाद, स्पर्धा, मुलाखत, युद्धक्षेत्र इत्यादींमध्ये विजय मिळवून देते. मनात भीती राहत नाही. संपत्ती मिळवण्यातही हे लाभ देते. हटजोडी शुद्ध असेल आणि नियमानुसार पूजा केली जाईल तेव्हाच त्याचे फायदे मिळू शकतात. दुसऱ्याने वापरलेले मूळ पुन्हा वापरणे उपयुक्त ठरत नाही. पूजा पद्धत: रविवारी शुभ योगात हटजोडीला शुद्ध पाण्याने स्नान घालून लाल वस्तूंवर ठेवा. काही वेळात पाणी सुकते. तिळाच्या तेलात बुडवा. हटजोडी बुडली जाईल अशा प्रकारे भांड्यात तेल भरा. ते तेलाचे भांडे कोठेतरी पवित्र ठिकाणी ठेवा. 12 किंवा 15 दिवस असेच राहू द्या. मग एखाद्या शुभ मुहूर्तावर ते तेल काढून पुन्हा लाल कपड्यावर स्थापित करा आणि लाल सिंदूर, चंदन, फुले, अक्षत, धूप, दिवा लावून हनुमानाची पूजा करा. 11-21 जपमाळ. आपल्या क्षमतेनुसार 9 11 21 जपमाळ मंत्राचा जप करा आणि त्या मंत्राने 21 वेळा अर्पण करून हवन करा आणि एका पेटीत ठेवा. ते ठेवताना सिंदूर, कापूर, लवंग, तुळशीची पाने, अक्षता आणि चांदीचा तुकडा सोबत ठेवावा. त्याचे नित्य उपासना दर्शन अत्यंत लाभदायक आहे. रोज उदबत्ती लावून जपमाळ मंत्राचा जप केल्याने त्याची शक्ती वाढते. विधिवत सिद्ध झालेल्या हटजोडीचा प्रभाव अतुलनीय आहे. हा अनुभव सिद्ध सत्य आहे. श्रद्धेने व पवित्रतेने याची उपासना केल्याने साधकाचे कल्याण होते. याचा फायदा जो विधिवत उपयोग करेल त्याला नक्कीच जाणवतो. हातजोडी म्हणजेच ज्याचे हात जोडले आहेत. नाव वाचल्यानंतर तुम्हाला हे काय विचित्र नाव आहे असा विचार येत असेल. मुळाला असे नाव कसे देता येईल? पण हे काही साधे मूळ नाही. याला चमत्कारिक मूळही म्हटले जाते. कारण त्याचे फायदे 2-3 दिवसात नाही तर अनेक त्याचे फायदे 1-2 नाहीत तर अनेक आहेत. हत्ताजोडी मूळ, ज्याला अनेक ठिकाणी हटजोडी असेही म्हटले जाते. याचे फायदे खूप आहेत, चमत्कारिक आहेत. याचे मूळ चमत्कारिक म्हटले तरी चालेल. याला साक्षात कामाख्या देवीचे मूळ रूप असे म्हटले जाते. याचा फायदा धनलाभासाठी खूप उपयोगी ठरतो. वशीकरणासाठी, धनप्राप्तीसाठी चमत्कारी वनस्पती आहे.
हात्ताजोडी मूळ, ज्याला अनेक ठिकाणी हतजोडी असेही म्हटले जाते, ती एक वनस्पती आहे. वनस्पतीच्या विशिष्ट प्रजातीचे मूळ खोदले असता त्यात मानवी हातांसारख्या दोन फांद्या दिसतात. हे त्याच्या शेवटी पंजासारखे बनवले जाते. बोटांच्या रूपात त्या पंजाचा आकार अगदी चिकटलेल्या मुठीसारखा आहे. मूळ काढून त्याच्या दोन फांद्या दुमडून अनेकांना जोडल्या की बंधनाची अवस्था येते. ही शस्त्रांची जोडी आहे. त्याची झाडे बहुतांशपणे मध्य प्रदेशात आहेत. मुळाचा प्रभावी उपाय. हत्ताजोडीमध्ये आश्चर्यकारक प्रभाव आहे. ही प्रत्यक्षात चामुंडा देवीची प्रतिकृती आहे. ज्याच्याकडे हे असते तो आश्चर्यकारकपणे प्रभावी होतो. यात नकारात्मक गोष्टींपासून संरक्षण आणि संपत्ती संवर्धनाची शक्ती आहे असे मानले जाते. याचा वापर करणाऱ्या साधकावर देवी चामुंडाची कृपा होते. हे साधकाचे रक्षण करते आणि त्याला प्रवास, वादविवाद, स्पर्धा, मुलाखत, युद्धक्षेत्र इत्यादींमध्ये विजय मिळवून देते. मनात भीती राहत नाही. संपत्ती मिळवण्यातही हे लाभ देते. हटजोडी शुद्ध असेल आणि नियमानुसार पूजा केली जाईल तेव्हाच त्याचे फायदे मिळू शकतात. दुसऱ्याने वापरलेले मूळ पुन्हा वापरणे उपयुक्त ठरत नाही. पूजा पद्धत. रविवारी शुभ योगात हटजोडीला शुद्ध पाण्याने स्नान घालून लाल वस्तूवर ठेवा. काही वेळात पाणी सुकते. तिळाच्या तेलात बुडवा. हटजोडी बुडली जाईल अशा प्रकारे भांड्यात तेल भरा. ते तेलाचे भांडे कोठेतरी पवित्र ठिकाणी ठेवा. 12 किंवा 15 दिवस असेच राहू द्या. मग एखाद्या शुभ मुहूर्तावर ते तेल काढून पुन्हा लाल कपड्यावर स्थापित करा आणि लाल सिंदूर, चंदन, फुले, अक्षता, धूप, दिवा लावून हनुमानाची पूजा करा. आपल्या क्षमतेनुसार 9 11 21 जपमाळ मंत्राचा जप करावा आणि त्या मंत्राने 21 वेळा अर्पण करून हवन करा आणि एका पेटीत ठेवा. ते ठेवताना सिंदूर, कापूर, लवंग, तुळशीची पाने, अक्षता आणि चांदीचा तुकडा सोबत ठेवावा. त्यांची नित्य उपासना, दर्शन अत्यंत लाभदायक आहे. रोज अगरबत्ती लावून जपमाळ मंत्राचा जप केल्याने त्याची शक्ती वाढते. विधिवत सिद्ध झालेल्या हटजोडीचा प्रभाव अतुलनीय आहे. हा अनुभव सिद्ध सत्य आहे. श्रद्धेने व पवित्रतेने त्याची उपासना केल्याने साधकाचे कल्याण होते. हात्ताजोडी म्हणजेच ज्याचे हात जोडले आहेत. नाव वाचल्यानंतर हे लक्षात येते की ही एक दुर्मिळ वनस्पती आहे आणि थंबनेल बघून सगळ्यांच्याच लक्षात येते की याचे अतुलनीय फायदे आहेत.